मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईतल्या आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू आहे. हजारो नव्हे तर लाखो मराठा समाज बांधव मुंबईत दाखल झालेत. मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी अनेक आमदार, अनेक खासदार देखील त्यांची भेट घेत आहेत. यामध्येच मुंबईतील समाज बांधवांचा वाढता वेग पाहता त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था व्हावी यासाठी हिंगोलीतील बोरी सावंत, त्याचबरोबर माळहिवरा येथून गावकरी तथा समाज बांधवांनी मोठा पुढाकार घेतलाय. भाकरी आणि ठेचा मोठ्या प्रमाणात तयार करत हा मुंबईतील आझाद मैदानावर मराठा समाज बांधव आंदोलनकर्त्यांसाठी दिला जातोय. मराठा समाज बांधव उपाशी राहू नयेत यासाठी माळहिवरा आणि बोरी सावंत या दोन्ही गावांनी पुढाकार घेण्यास सुरुवात केली आहे. त्याचबरोबर शेवटपर्यंत मनोज दादा यांना साथ द्यावी असं आवाहन देखील करण्यात आलंय. गावातून पंधरा ते वीस जणांची टीम मुंबईकडे निघाली आहे. यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक घराघरातून पोळ्यांनी ठेचा देण्याचा निर्धार गावकऱ्यांनी केल्यानं अनेक गावागावातून आता पुढाकार घेत त्यांचा जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी समाज बांधव मोठ्या प्रमाणात पुढाकार घेत आहेत.